धर्मवीर या आनंद दिघे यांच्यावरील चित्रपटाचा दुसरा भाग नुकताच प्रदर्शित झालाय. मात्र हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटात दाखवलेल्या सीनवरून अनेक वाद होत आहेत. धर्मवीर 2 सिनेमात राज ठाकरेंबद्दल एक सीन दाखवण्यात आलाय, तो आता वादात सापडलाय. या सीनच्या फॅक्टमध्ये चूक केल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. तसंच सिनेमा काल्पनिक आणि बोगस असल्याची टीका त्यांनी केली आहे. सिनेमात एक सीन आहे ज्यात Eknath shinde दिघेंना विचारतात की राज ठाकरेंसारखा उमदा वारसदार डावलला गेला तेव्हा आवाज का नाही उठवला, शिवसैनिकांच्या मनातला वारसदार का नाही ओळखला, राज ठाकरेंसारखा झंझावत घोंगावत असताना संघटनेच्या किनारपट्टीवर हे कुठलं वादळ येऊन आदळलंय? त्यावर दिघे म्हणतात की काय चाललंय तुझ्या मनात, तुला नक्की काय करायचंय? आता या सीनवरून संजय राऊत यांनी टीका केली आहे. सिनेमात दाखवलेला सीन काल्पनिक आणि बोगस असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. आनंद दिघेंचं निधन 2001 मध्ये झालं. उद्धव ठाकरेंना शिवसेना कार्याध्यक्ष पद म्हणून कमान 2003 मध्ये सोपवण्यात आली आणि राज ठाकरेंनी शिवसेना सोडली 2005 मध्ये. त्यामुळे दिघेंच्या हयातीत जे घडलंच नाही ते दाखवण्यात आल्याचं राऊत यांचं म्हणणं आहे. त्यामुळे फक्त राजकारण करण्यासाठी हा सिनेमा बनवलाय का असा देखील आता नेटकरी सुद्धा सवाल उपस्थित करतायत.